वीज कंपन्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मूळ वेतनात एकोणीस टक्के व सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ. ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्के व सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ देण्यात येत असल्याची माहिती उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सह्याद्री अतिथीगृह येथे ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन पुनर्निर्धारण करण्याबाबत बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस ऊर्जा विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवा श्रीमती आभा शुक्ला, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर पी अनबगलन, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सजीव कुमार या तिन्ही कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी तसेच संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, तिन्ही वीज कंपन्यांचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्के वाढ व सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ देण्याचे मान्य केले आहे. तसेच सहाय्यकांना परिवीक्षाधीन कालावधीकरिता पाच हजार रुपयांची वाढ व तांत्रिक कर्मचारी यांना मिळणारा रुपये पाचशेचा भत्ता हजार रुपये इतका करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे.